अमेरिकेमधील कसा अनुभव आहे? प्रत्यक्ष डॉक्टर साहेब तीन वेळेस जाऊन आलेले आहेत, तिथं राहून आलेले आहेत. तिथं कोणत्या कोणत्या राज्यामध्ये राहिलेले डॉक्टर साहेब आपण?
मी जॉर्जियामध्ये राहिलो, फ्लोरिडामध्ये राहिलो आणि ओहायोमध्ये राहिलो आणि संपूर्ण अमेरिका मी जवळपास बघितली. मला त्या ठिकाणचे एक चार पाच गोष्टी फार आवडल्या. पहिली गोष्ट म्हणजे शिक्षण. मुलांचं शिक्षणासाठी ते एवढी काळजी घेतात. त्या ठिकाणी विशेष म्हणजे प्राथमिक शिक्षक जो आहे तो अतिशय ट्रेंड असतो आणि त्याला सगळ्यात जास्त पगार त्याला असतो.
प्राथमिक शिक्षकाला?
प्राथमिक शिक्षकाला.
बघा.
दुसरी गोष्ट, 12वीपर्यंत संपूर्ण शिक्षण फ्री आहे.
12वीपर्यंत सर्व फ्री?
एक पैसा तुम्हाला द्यावा लागत नाही.
सायन्स असो, आर्ट, कॉमर्स, सगळं?
12वीपर्यंत. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्या शाळा ज्या आहेत ते चारमध्ये डिवाईड झालेल्या आहेत.
चार?
चार प्रकारामध्ये.
चार प्रकारामध्ये.
म्हणजे पहिली ते चौथी वेगळा वर्ग, पाचवी ते सातवी वेगळा वर्ग, सातवी ते नववी वेगळा वर्ग आणि 10वी, 11वी, 12वी वेगळा वर्ग. आणि ह्या शाळा ज्या आहेत त्या प्रत्येक वर्गामध्ये फक्त 20 मुलं ठेवतात ते.
फक्त 20 मुलं?
फक्त 20 मुलं.
बापरे!
आणि त्यांची संपूर्ण ही काळजी जी आहे ते घेतात.
बरोबर आहे. आणि त्या ठिकाणचे रस्ते वगैरे कसे आहेत?
त्या ठिकाणचे रस्त्याबद्दल आणि विजेबद्दल सांगायचं, लाईटबद्दल, तर पुढचे 100 वर्ष पुरेल एवढ्या चांगल्या प्रकारचे रस्ते त्यांनी बांधलेले.
100 वर्ष पुरतील एवढे?
100 वर्ष पुढचे.
बरोबर आहे.
आणि पुढचे 100 वर्ष पाणी पुरवठा, पुढचे 100 वर्ष वीज पुरवठा, याची सगळी सोय त्यांनी अगोदरच करून ठेवलेली. आणि सर्व रस्ते अतिशय मोठे. तुम्ही गाडीमध्ये ग्लासभर पाणी जर ठेवलं तर ते पाणी खाली सांडत नाही.
क्या बात आहे! हा. आणि त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे असं?
वातावरण
प्रदूषण किंवा गाड्यांचं गोंगाट किंवा गर्दी?
त्याबद्दल सांगायचं झालं तर मी तुम्हाला असं सांगेल की त्या ठिकाणी प्रदूषण बिलकुल नाही. अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. आता तुम्ही जर समजा 10-12 दिवस फिरलात आणि तुम्ही तुमची कॉलर बघितली तर कॉलरला मळ दिसणार नाही तुम्हाला.
बापरे!
एवढं चांगल्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी आहे.
आणि तिथं अनेक भारतीय स्वतः शेती घेऊन करत आहेत. तिथलचे लोक आपल्या जे भारतीय लोक गेलेले त्यांच्यासोबत कसा व्यवहार करतात?
अतिशय चांगला व्यवहार करतात.
असं आहे.
तिथं एक आहे की चोऱ्या चपाट्या, राजकारण, खालच्या लेवलला राजकारण नाही. तिथं जर तुम्ही शेजाऱ्या तिथल्या अमेरिकनला माणसाला विचारलं की तुम्हाला तुमचे अध्यक्ष माहीत आहेत का किंवा हे, ते म्हणतात आम्हाला काहीच माहीत नाही त्यांच्याबद्दल, आम्ही आपल्या कामात असतो.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे काय की सोमवार ते शुक्रवार ते भरपूर काम करतात. शुक्रवारी संध्याकाळी ते काय करतात की आपली गाडी, त्याला एक मागं ट्रॉली जोडतात. त्याच्यामध्ये तिथं समुद्रकिनारे भरपूर असल्यामुळं त्याच्यामध्ये बोट ठेवतात, सगळं खाण्यापिण्याचं साहित्य ठेवतात आणि शुक्रवार संध्याकाळ, शनिवार संध्याकाळ आणि रविवार संध्याकाळ ते फुल एन्जॉय करतात.
बरोबर आहे.
आपल्या बायका पोरासहित.
बरोबर आहे. म्हणजे काम जास्त करून आणि ते स्वतःला परिवाराला वेळ सुद्धा देतात.
बिलकुल.
त्यानंतर तिथलचे जे उद्योग कसे आहेत तिथलचे, म्हणजे स्वतःच्या शहर आणि ग्रामीणमध्ये असं विभाजन आहे का अमेरिकेमध्ये? नाही.
आहे ना.
हां.
ग्रामीण भाग जो आहे तो सगळ्या दृष्टीनं म्हणजे फुल फ्लेज असा आहे.
हं, हं.
त्या ठिकाणी चांगले रस्ते गेलेले आहेत.
हं, हं.
त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची यंत्रसामुग्री आहे.
हं, हं.
तिथं सगळ्या प्रकारचं इंटरनेट वगैरे कनेक्शन व्यवस्थित आहेत आणि सगळ्या सुविधा ज्या आहेत, बँका वगैरे, ते ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहेत.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आपण जर ग्रामीण भागात गेलो तर आपल्याला कधीच असं वाटणार नाही की हे ग्रामीण भाग आहे का शहरी भाग आहे.
हं. ग्रामीण भाग आहे. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं की शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा फक्त दोन दोन मजली इमारती आहेत, की एक मजली किंवा दोन मजली.
हं. हं. 2-2. हां.
असे हाय टॉवर जे आहेत ते फक्त मोठ्या शहरामध्ये, जिथं उद्योग फार मोठे आहेत अशा ठिकाणी चालतात.
मोठ्या सिटीमध्ये आहेत. हं, हं. आणि त्या ठिकाणी जी शेती आहे ते सर्व यंत्राने केली जाते आणि हजारो एकरमध्ये शेती आहे, शेकडो एकरमध्ये शेती आहे.
हां.
पाहिले का आपण एखाद्या जवळपास?
हो, पाहिलं पाहिलं.
हां, हां.
मी तिथल्या फार्मला व्हिजिट केली तर त्या शेतकऱ्याकडं 8,000 एकर जमीन होती.
हं. किती? 8,000 एकर?
एकर.
बापरे!
आणि तो फवारणी सुद्धा हेलिकॉप्टरमधून करत होता.
8,000 एकर. हां. <laughs> फवारणी सुद्धा हेलिकॉप्टरनं.
हेलिकॉप्टरमधून.
हां.
आणि तिथला शेतकरी जो आहे तो मातीत हात घालत नाही.
हं. हं.
सगळे कामं जे आहे ते यंत्रणा करतो आणि सगळी ऑर्गॅनिक शेती करतात.
यंत्राने करतो. ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती आहे सगळी.
सेंद्रिय शेती,
हं. आता आपल्या इकडे बरंच असं केमिकलचा वापर केला जातो आणि त्या तिकडं ऑर्गॅनिक शेती केली जाते.
पूर्ण ऑर्गॅनिक. आणि तिथं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की तिथं मोठ्या प्रमाणामध्ये पशुधन आहे.
हं. हं. पशुपालन जास्त आहे तिथं.
जास्त, फार मोठ्या प्रमाणात आहे तिथं.
हं, हं.
म्हणजे डुकरं, त्याच्यानंतर गाई, त्याच्यानंतर इतर काही मेंढ्या वगैरे, ह्याचं प्रमाण एवढं जास्त आहे की त्याच्यासाठी ते हजार हजार एकर जमीन जी आहे पुरणासाठी ठेवतात ते.
हं. हं. हं, हं. हं. पशुपालनाच्या चाऱ्याला. बरोबर आहे.
आणि त्याचं दूध वगैरे काढणं हे सगळं यंत्राद्वारे होतं.
हं. बरोबर आहे. तर अमेरिकेला आपण गेलात तर किती वेळ लागतो जायला विमानानं?
साधारणतः 24 तास लागतात.
24 तास. कुठं कुठं थांबावं लागतंय?
म्हणजे आपण युरोपला एक हॉल्ट घेतो.
हां.
युरोपला 4 तास जातात आणि बाकी उरलेलं इथून 9 तास ह्याला
हं. हं. हं.
युरोपमध्ये लंडन किंवा जर्मनीमध्ये फ्रँकफर्ट किंवा आम्स्टरडॅम या ठिकाणी 4 तास थांबलं की तिथून तेवढेच तास लागतात, 9 तास.
हं. दुसऱ्या ठिकाणी. हां. हं. हं. हं, हं. तिथून डायरेक्ट कुठं उतरणार मग आपण?
तिथून नाही ना, आपण आपल्याला जिथं जायचं तिथं.
न्यूयॉर्कला का पुढं? आपल्या आपल्या राज्यात. त्या राज्यामध्ये.
म्हणजे आपण अटलांटामधलं, आता आम्ही अटलांटाला जातो आणि फ्लोरिडा जर असलं तर मग फ्लोरिडा.
हं, हं, हं. हं. आणि एकदा जायला किती खर्च होतो एका व्यक्तीला?
फारसा खर्च येत नाही. साधारणतः जाण्या येण्यासाठी प्रत्येकाला 1.5 लाख रुपये खर्च येतो.
1.5 लाख रुपये लागतात. आणि विमानानं डायरेक्ट आपण इथून कुठून बसणार, मुंबईवरून का?
मुंबईहून बसू शकतो, दिल्लीहून बसू शकतो.
मुंबई, दिल्ली, डायरेक्ट युरोपमध्ये एक हॉल्ट आणि त्यानंतर अमेरिकेमध्ये.
अमेरिकेमध्ये.
बरोबर आहे. त्या ठिकाणचं मग धार्मिक वातावरण कसं आहे? जातीय वातावरण कसं आहे?
तिथं प्रत्येक शाळेमध्ये मी पाहिलं, त्या ठिकाणी धर्म हा प्रकार नाही आहे.
शांतता, बंधुभाव आहे का तिथं? हं. हं, हं.
त्या ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये कोणाचाही धार्मिक फोटो नसतो.
हं, हं.
येशू ख्रिस्ताचा नाही किंवा आणखी मुसलमानाचा नाही किंवा कोणाचाच नाही.
हं. हं. हं, हं.
सगळे तिथं धर्माच्या पलीकडं.
हं.
तिथं पहिल्यांदा काय म्हणतात की तुमचा धर्म जो आहे तो तुमच्या घरामध्ये तुम्ही प्रायव्हेट तो तुम्ही करा.
हं. प्रायव्हेट आहे तो. हं, हं, हं.
बाहेर आल्यानंतर तुम्ही सगळे अमेरिकन.
अमेरिकन आणि दुसऱ्याला त्रास देऊ नका.
देऊ नका आणि राष्ट्राबद्दल अतिशय भक्ती आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर आपल्या इकडच्या शेतकऱ्यांनी किंवा इकडच्या लोकांनी किंवा त्या ठिकाणी जाऊन शेतीची माहिती किंवा विविध माहिती घेणं आवश्यक आहे का विदेशामध्ये जाऊन?
तर नाही, आवश्यक तर आहे, परंतु तिथल्या गोष्टी जी आहेत त्याचं पालन करणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. शिकण्यासारख्या आपण आहेत. हां. बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लबाडी वगैरे त्या ठिकाणी चालत नाही.
खोटेपणा.
अमेरिकेमध्ये लायर हा शब्द जो आहे.
हं, हं.